नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक मोठी दिलासादायक बातमी स्पष्ट करत आहे. 3 ऑक्टोबर मंत्रिमंडळाची विशेष बैठक, अनेक निर्णय होणार मंजूर, महागाई भत्ता वाढ संदर्भात मोठा निर्णय. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे मित्रांनो, 3 ऑक्टोबर 2024 च्या मंत्रिमंडळाच्या विशेष बैठकीत अनेक निर्णय मंजूर होणार, जाणून घ्या सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर. 3 ऑक्टोबर रोजी मंत्रिमंडळाची विशेष बैठक सायंकाळी 6 वाजता संपन्न होणार. आजच्या बैठकीत पुढील निर्णय होण्याची दाट शक्यता. जुनी पेन्शन योजना संदर्भात निर्णय होऊ शकतो. सेवानिवृत्तीचे वय 60 वर्षे करण्याच्या संदर्भात निर्णय होऊ शकतो. अंशीकरण कपात 15 वर्षावरून 12 वर्ष करणे या संदर्भातही निर्णय होऊ शकतो. त्याचबरोबर मुख्य म्हणजे कर्मचाऱ्यांच्या संदर्भात महागाई भत्ता वाढीच्या संदर्भात मोठा निर्णय होणार आहे. बैठकीत अनेक निर्णयासह महागाई भत्ता वाढीच्या संदर्भात मोठा निर्णय घेतला जाण्याची दाट शक्यता आहे. चला तर पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही आनंदाची बातमी आणि आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. बातमीचे स्पष्टीकरण पाहूया. कर्मचाऱ्यांसाठी आता लवकरच एक मोठी बातमी समोर येत आहे, कारण सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार आता आज 3 ऑक्टोबर 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता मंत्रिमंडळाची विशेष बैठक संपन्न होणार आहे, ज्यामध्ये कर्मचाऱ्यांच्या संबंधित प्रलंबित मागण्यावर बरेच निर्णय घेण्यात येणार आहे. महागाई भत्ता वाढीच्या संदर्भात मोठा निर्णय घेतला जाऊ शकतो. वाढत्या महागाईतून दिलासा मिळेल अशी आशा व्यक्त केली जात आहे. आता लाखो सरकारी कर्मचारी आता या निर्णयाच्या प्रतीक्षेत आहेत. त्यामुळे आज होणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीकडे सर्व कर्मचाऱ्यांचे लक्ष लागले आहे. सूत्राने दिलेल्या माहितीनुसार आज बैठकीत कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 3% वाढ होऊ शकते असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे आता सध्याच्या महागाई भत्त्यामध्ये 50% वरून 53% पर्यंत वाढ होणार आहे आणि ही वाढ जुलै 2024 पासून कर्मचाऱ्यांना लागू होणार आहे. कर्मचाऱ्यांना जुलै ते सप्टेंबर या 3 महिन्याची थकबाकी देण्यात येणार आहे. आणि आज होणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत जर महागाई भत्ता वाढीचा शासन निर्णय किंवा मंत्रिमंडळ निर्णय झाल्यास कर्मचाऱ्यांना नवीन डीए मिळण्याबाबत बरेच मागील 3 महिन्याचे थकबाकी सुद्धा मिळणार आहे. महागाई भत्ता वाढल्यास महागाई भत्त्याच्या वाढत्या महागाईत आर्थिक दिलासा कर्मचाऱ्यांना मिळणार आहे असे बोलले जात आहे. 3% वाढीमुळे अतिरिक्त रक्कम सुद्धा कर्मचाऱ्यांना मिळेल. जुलै ते सप्टेंबर पर्यंत थकबाकी म्हणून हजारो रुपये सुद्धा कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा होईल आणि पुढील महिन्याच्या पगारासह दिले जाणार आहे. कर्मचाऱ्यांसाठी 3 ऑक्टोबर रोजी होणाऱ्या मंत्रिमंडळाच्या विशेष बैठकीत ही महत्त्वाची मानली जात आहे, कारण आता कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्याच्या वाढीला अंतिम रूप देण्यात येणार असून थकबाकी देण्याच्या प्रक्रियेवर चर्चा सुरू होणार आहे. सणासुदीच्या दिवसापूर्वी, सणासुदीपूर्वी होणारी ही घोषणा केंद्रीय कर्मचाऱ्यांना आता मोठा दिलासा देणारी ठरू शकते. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video.